नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. खूप मोठी खुशखबर आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. सर्व लाडक्या बहिणी आनंदी व्हा, तुमच्यासाठी खूपच मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता मार्च महिन्याचा हप्तासुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमच्या बँक खात्यामध्ये आता मार्च महिन्याचा हप्तासुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणत्या कोणत्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. आणि फेब्रुवारीचा हप्ता तर बऱ्याच बहिणींना आलेला आहे, त्यावर तर आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे. आणि ज्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे त्या बहिणींच्या मी तुम्हाला कमेंट्स आणि SMS सुद्धा दाखवलेले आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मार्च महिन्याचा हप्ता कोणत्या कोणत्या बहिणींना आला. आणि कमेंट करा हां ताई, तुम्हाला आला का मार्च महिन्याचा हप्ता, तेवढं आठवणीने कमेंट करा. कोण कोण राहिलेलं आहे आणि कोण कोण बाकी आहे मार्च महिन्याचा हप्ता यायचं, त्यांनी आठवणीने कमेंट करा हां. पण आता पैसे सगळ्यांना येणार आहेत, काळजी करू नका. मार्च महिन्याचे पैसे सगळ्यांना येतील, फेब्रुवारीचे पण आलेले आहे. आणि जर काही बहिणी राहिलेल्या असतील तर त्यांनाही येतील, कारण की अजून आत्ताशी मार्च महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांना फेब्रुवारी आणि मार्च नव्हता आलेला अशा बहिणींना 3000 रुपये येत आहेत. आणि ज्या बहिणींना फेब्रुवारीचा आला होता फक्त आणि मार्च राहिला होता त्या बहिणींना फक्त आता मार्चचा आलेला आहे. म्हणजे बघा, काळजी करण्यासारखं काही कारणच नाही आहे. अजून पुढे हे पैसे येणं सुरूच राहील. पुढे 4-5 दिवस अजून हे DBT सुरूच राहील. सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व बहिणींना पैसे येतील. मार्च महिन्याचा हप्ता पण येईल. फेब्रुवारीचा जसा आला त्याप्रमाणेच मार्च महिन्याचा पण येईल. तर सर्व लाडक्या बहिणी, काळजी करण्याची काही गरजच नाही, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की लवकरच तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. जसेही अपडेट येईल तुमच्या हाती, मी तुम्हाला लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लाईव्ह कमेंट्स आणि लाईव्ह SMS ज्या ताईंना पैसे आलेले आहेत ते. तर ताई, कोणी जर चॅनलवर नवीन आलं असेल, सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर सबस्क्राईब करून ठेवा हां. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा हां ताई की तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता आला का. आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा हां. अशा काही ताई आहेत का, बहिणी आहेत का अशा की त्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता आलेला नाही? तर कृपया करून तशा सर्व ताई जर असेल तर कमेंट करा, म्हणजे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार की जर आतापर्यंत एकही हप्ता आला नाही तर काय करायचं.
तर मी तुम्हाला सर्व सांगणार त्याच्यामध्ये की काय करायचं. जर तुमचे अर्ज मंजूर असेल, ॲप्रुव्हल असेल आणि तरीसुद्धा तुम्हाला एकही हप्ता अजूनपर्यंत आलेला नसेल तर आपल्या अर्जाचे स्टेटस कसं बघायचं, कुठे जायचं, काय करावं लागेल त्यासाठी, तर तुम्हाला तुमचे राहिलेले अडकलेले पैसे येतील तर तुम्ही कमेंट करा, मी तुमच्यासाठी लगेचच त्यावर व्हिडिओ घेऊन येणार. तर सर्व बहिणी, सर्व मैत्रिणी आणि माझ्या सर्व सखी, सर्व मैत्रिणी, सर्व बहिणी माझ्या, सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझी यूट्यूब फॅमिली, ज्येष्ठ वरिष्ठ, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, 12 तारखेला 1500 रुपये क्रेडिट झालेले आहे कोटक बँकेमध्ये. हां, आणि नंबर पण आहे बघा इथे, अकाउंट नंबर पण आहे आणि 12/3/2025 डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर क्रेडिट, बघितलं का? आणि आणखीन बघा, आणखीन एक हा 12 तारखेचाच SMS आहे बघा. GSB account is credited 1500 रुपये 12/3/2025. हे बघा, dear customer, DBT government payment of ₹1500 credited to your account 12/3, म्हणजे 12 तारखेचेच 3 SMS आहेत की त्यांना पैसे आलेले आहेत. आणखीन बघा, अजून आपण पुढे बघणारच आहोत. तर आतापर्यंत बघा तीन SMS आपण पाहिलेत. नंतर बघा 8 तारखेला आलेले पैसे आहेत, हे 1500 रुपये आलेले आहेत 8 तारखेला. तर फेब्रुवारीचा महिना आलेला, फेब्रुवारीचा हप्ता त्यांना क्रेडिट झालेला आहे, हॅज बीन क्रेडिटेड. आणि खाली निळ्या अक्षरात तारीख पण दिलेली आहे बघा, in your account, account number पण आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना है ना. आणि आणखीन बघा 3000 रुपये 8 मार्चला आलेले आहेत. 3000 रुपये 8 मार्च 2025ला शनिवारी पैसे आलेले आहेत. 3000 रुपये क्रेडिटेड इन your account 9095 account आहे, अकाउंट नंबर आहे. तर माझी लाडकी बहीण योजना आणि 8 तारखेला आलेला आहे हे पैसे शनिवारी, किती 3000 रुपये. तर बऱ्याच जणींना पैसे येत आहेत. हे बघा 1500 रुपये क्रेडिटेड फ्रॉम APBCR Ladki Bahin Yojana, total rupees. Okay, तर अशा पद्धतीने सर्व जणांना पैसे येत आहेत. 1500 रुपये काहींना येत आहे, काहींना 3000 रुपये येत आहेत. तर ज्यांना 1500 आलेला आहे तो त्यांचा फक्त फेब्रुवारीचाच हप्ता आहे, त्यांना मार्च महिन्याचा हप्ता पण येईल. तर 7 तारखेला इथे आलेले आहेत बघा 1500 रुपये DBT झालेले आहेत, क्रेडिटेड झालेले आहेत 1500 रुपये आणि 7 तारखेला आलेले आहेत, 7 मार्चला आलेले आहेत. हा फेब्रुवारीचा हप्ता आहे आलेला 7 तारखेला.
तर सर्व बहिणींना पैसे येत आहेत, तुम्हालाही येतील. डिअर कस्टमर, 1500 रुपये क्रेडिटेड इन your account. 12 तारखेला आलेले आहेत बघा. हे 12 तारखेला 1500 रुपये जमा झालेले आहेत, DBT जमा. म्हणजे ज्याप्रमाणे आदिती तटकरे म्हणाल्या होत्या की 12 तारखेला आम्ही सुरू करणार आहोत, 12 तारखेपर्यंत सर्वांना पैसे येतील आणि मार्च महिन्याचा पण हप्ता 12 तारखेला सुरू होईल, त्याप्रमाणे बघा 12 तारखेला परत payment of rupees 1500 credited in your account आणि अकाउंट नंबरसुद्धा इथे आहे. आणि 12/3/2025 12 तारखेलाच हे पण 1500 रुपये आलेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व बहिणींना पैसे येत आहेत. आणि बघा इथे काय आहे, dear customer, DBT government payment of rupees 1500 credited to your account. हे आहे फ्रायडेला मिळालेले आहेत बघा. आणि नंतर खालचे आहेत ते बघा, डिअर कस्टमर 1500 रुपये क्रेडिटेड 12 तारखेला. वरचे जे आहेत ते 7 तारखेला आलेले आहेत आणि खालचे जे पैसे आहेत ते 12 तारखेला मिळालेले आहेत 1500 रुपये. Thank you Shinde sir, Fadnavis sir, Ajit sir आणि अदिती मॅम, मुझे 9 मतलब 9वा हप्ता 1500 रुपये आए. तर अशा पद्धतीने बघा सर्व जणांना पैसे येत आहेत. आणि आणखीन कोण आहे, मलासुद्धा आले फेब्रुवारी आणि मार्चचे, thanks Aditi ताई, मलासुद्धा आले, धन्यवाद. तर धन्यवाद, पैसे आले. तर सगळ्यांना पैसे येत आहेत, तुम्हालाही येतील. मार्च महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे 12 तारखेपासनं. ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याप्रमाणे 12 तारखेपासून पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये DBT यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांना नाही आले त्यांनीही आपला मोबाईल चेक करा, आपलं बँक खाते चेक करा. तर तुम्हाला बघा, हे बघा 3000 रुपये has been credited in your account. तर तुम्हालाही म्हणजे तुमचं बँक अकाउंट चेक करा, तुमचं मोबाईल, तुमचं जर ऑनलाईन असेल तर ऑनलाईन चेक करा आणि मोबाईलवरून तुम्हाला चेक करता येत असेल तर चेक करा आणि SMS आलेला आहे का तेही बघा, तुम्हाला पैसे आलेले आहे का ते. तर मला नाही आले पुणे, तर येतील, ज्यांना अजूनपर्यंत नाही आले त्यांना येतील. सांगली 1500 रुपये आले. नंतर आहे 1500 रुपये आले पुणे. बघा काही ठिकाणी येत आहेत, काही ठिकाणी राहिले आहेत, तर काळजी करू नका, सर्वांना पैसे येतील. ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांनाही पैसे येतील, हप्ते येतील, फेब्रुवारी मार्च दोन्ही याचे येतील. आणि ज्यांना काहीच नाही आले आतापर्यंत त्यांनी कमेंट करा, म्हणजे मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येते. आणि सर्व ताईंना पुन्हा एकदा प्रेमाने विनंती करते की आपण जर चॅनलवर नवीन आला असाल आणि आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला असे सर्व सत्य अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. कारण की आपल्या चॅनलवर आपण फक्त हे खरे आणि सत्य अपडेट घेऊन येतो. तर सर्व खऱ्या बातम्या, सर्व सत्य अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.